Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. सांगता येईना आणि सहनही होईना शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. चोरी प्रकरणी चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या एका संशयिताने पोलीस ठाण्यातच आत्महत्येचा प्रयत्न केलाय. विटा पोलीस ठाण्यात संशयिताकडून आत्महत्येचा प्रयत्न झाल्याने पोलीस प्रशासन हादरून गेलंय. या प्रकारानंतर अत्यावस्थ असणाऱ्या प्रकाश चव्हाण याला तातडीने ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या प्रकाश चव्हाण याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. प्रकाश चव्हाण वय चाळीस याला विटा पोलिसांनी चोरी प्रकरणात संशयित म्हणून ताब्यात घेतले होते. त्यानुसार आज सोमवार पंधरा सप्टेंबर रोजी रात्री दहाच्या सुमारास संशयित प्रकाश चव्हाण याला पोलीस ठाण्यातील एका खोलीत बसवून चौकशी सुरू होती. यावेळी पोलिसांची नजर चुकवून संशयित प्रकाश चव्हाण याने सदर खोलीतील उपकरणाची वायर गळ्याला गुंडाळून जोराने ओढून आत्महत्येचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकारानंतर विटा पोलीस ठाणे अक्षरशः हादरून गेले आहे. या खळबळजनक प्रकारानंतर संशयित प्रकाश चव्हाण याला विटा पोलिसांनी तातडीने ओमश्री रुग्णालयात दाखल केले आहे. तर पोलीस ठाण्यातच गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या संशयित प्रकाश चव्हाण याला ओमश्री रुग्णालयातील अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह पोलिसांनी ओमश्री रुग्णालयात धाव घेतली आहे. या धक्कादायक प्रकारामुळे विटा शहरासह सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.